उदगीर शहरातील सहदुय्यम निबंधक वर्ग दोनच्या इमारत बांधकामाचे माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते भूमिपूजन. विविध शासकीय इमारतीमुळे उदगीरच्या वैभवात भर. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. शहर हे तीन राज्याच्या सीमेवर असल्याने या शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत असून शहरात विविध शैक्षणिक संस्था, विविध शासकीय कार्यालये, आधुनिक अत्याधुनिक रुग्णालय, बाजारपेठ मोठ्या प्रमाणात असल्याने शहरात राहणाऱ्या व्यक्तींची संख्या दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये शहरातील बांधलेली घरे व परिसरातील जमिनींचे खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी शहरात असलेल्या सहदुय्यम निबंधक वर्ग दोनच्या कार्यालयात नेहमीच गर्दी असते. भाडेतत्वावर असलेल्या या कार्यालयात जागा अपुरी पडत असल्याने या उदगीर तालुक्यातील नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन सहदुय्यम निबंधक वर्ग दोनच्या नवीन इमारत बांधकामासाठी निधी मंजूर करून त्या इमारतीचे काम सुरू होत आहे. याचा मनस्वी आनंद आहे. मागील काळात विविध शासकीय इमारतीमुळे उदगीर शहराच्या वैभवात भर पडली असल्याचे मत माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केलं. ते उदगीर शहरातील पोलीस ठाणे परिसरातील सहदुय्यम निबंधक वर्ग दोनच्या इमारत बांधकामाच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी बोलत होते. यावेळी लातूरचे जिल सहजिल्हा निबंधक वर्ग एक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी कल्याण कुलकर्णी, उदगीरच्या सहदुय्यम आमदार संजय बनसोडे यांनी पुढे बोलताना आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून दुसऱ्यांदा मला काम करण्याची संधी दिली. आपण सर्वांनी दिली म्हणूनच या भागाचा कायापालट करण्यासाठी मी रात्रंदिवस काम करत आहे. भविष्यातही अशाच शासनाच्या विविध योजना मतदारसंघात आणणार आहे. मागील काळात या भागाचा चेहरा मोहरा बदलून महाराष्ट्रात उदगीर एक मॉडेल शहर म्हणून नावारूपाला आणले आहे. आपल्या उदगीर शहराचे नाव हे एक सांस्कृतिक शहर म्हणून संबंध देशात गाजत आहे. शहरातील सह दुय्यम निबंधक वर्ग दोनच्या इमारतीमुळे उदगीर शहराच्या वैभवात भर पडणार आहे. या शहर पोलीस ठाण्याच्या परिसरात होत असलेल्या सहदुय्यम निबंधक कार्यालयामुळे नागरिक व व्यापारी सुरक्षित असून जनतेच्या सोयीचे हे कार्यालय होणार असल्याचेही आमदार संजय बनसोडे यांनी सांगितले. यावेळी उदगीर शहरातील व्यापारी व नागरिक, राजकीय, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर अतिशय चांगल्या पद्धतीचं सह दुय्यम निबंधक विभागीय कार्यालय आपल्या उदगीरमध्ये आता स्थापन होत आहे. अतिशय नाविन्यपूर्ण इमारत आपल्या उदगीरच्या शहरामध्ये वैभवामध्ये भर टाकणारी त्या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं जवळपास किती पैसे दिले मॅडम? एकोणनव्वद लाख, दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपये या इमारतीच्या बांधकामाला आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीची इमारत होऊन जनतेला चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम या सह दुय्यम निबंधकाच्या कार्यालयामधून त्या ठिकाणी होणार आहे.
मित्रांनो, आपल्याला गेली सहा वर्षापासून मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. जनतेच्या हिताकरता जनतेला जे सोय पाहिजे त्या दृष्टिकोनातून हे सगळे कामं त्या ठिकाणी चाललेले आहेत. मला वाटते थोडंसं कल्याण कुलकर्णी साहेब, आपण थोडंसं मी गेल्यानंतर तुम्ही बसा. मला वाटतं आता हे इथं सह दुय्यम निबंधक वर्ग दोनचं कार्यालय होणार आहे आणि अनेक जनता आता लोकांकडे सायकली नाहीत, मोटरसायकली राहिले नाहीत, आता कार आहेत, त्याच्यामुळे पार्किंगची सोय मला या ठिकाणी दिसत नाही. आणि मग थोडंसं बसून आपण आणखीन त्या प्लॅनमध्ये काही चेंज करता येते का ते थोडंसं पाहून आपण जर पार्किंग जर व्यवस्थित असेल, कारण आता हे मेन रोडवरचं ऑफिस आहे आणि म्हणून मेन रोडचं ऑफिस असल्यामुळं पार्किंगची सुद्धा सुविधा या ठिकाणी उपलब्ध कशा पद्धतीने करता येईल हे सुद्धा पाहण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आणखीन सुद्धा या कार्यालयाला निधी जर कमी पडत असेल तर हे जिल्हा लेवलचं कार्यालय भविष्यात झालं पाहिजे, या दृष्टिकोनातून सुद्धा हा प्लॅन आपण त्या ठिकाणी बघितला पाहिजे. आणि मला वाटतंय इम्रानजी, तुम्ही अनेकांच्या हाताखाली काम केले, आता हे तुम्हाला नव्यानं स्वतंत्र काम तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणून मन लावून क्वालिटीला महत्व देऊन आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. जर तुम्ही हे काम केलं आणि चांगल्या पद्धतीचं सगळ्या अधिकाऱ्यांनी याला मान्यता जर दिली तर भविष्यात तुम्हाला मोठा कॉन्ट्रॅक्टर मी केल्याशिवाय राहणार नाही, हाही विश्वास तुम्हाला या ठिकाणी मी देतो. मित्रांनो, काम चांगल्या पद्धतीचं केल्यानंतर लोक ऑटोमॅटिकच तुम्हाला काम त्या ठिकाणी मिळतं, म्हणून मन लावून त्या ठिकाणी काम करा आणि वेळेत ते काम त्या ठिकाणी झालं पाहिजे अशी नम्र सूचना तुम्हाला या ठिकाणी मी करतो. आज बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले दुय्यम निबंधक बीडीजी आले, दुसरे दुधाळकरजी आलेत, वसंत केंद्रेजी आलेत, विशाल जगदाळजी आले. परत एकदा मी या कार्यक्रमाला आणि सह दुय्यम निबंधक कार्यालयाला माझ्या वतीनं या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि जे जे काही सहकार्य तुम्हाला लागेल ते संपूर्ण सहकार्य करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. मॅडम तोळमारे मॅडम, तुम्ही आणि कुलकर्णी साहेब थोडंसं बसा आणि आणखीन एकदा काय करता येते काही त्या ठिकाणी पहा. नेट इतकं त्याला काम पाहिजे तुम्हाला सांगतो. आता हे बिल्डिंग जे आहे हे मेन रोडवर आहे, आता हे सगळं अतिक्रमण मी काढणार आहे, हे समोरचं सगळं अतिक्रमण मी काढणार आहे आणि त्याला सुद्धा पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचं काम मी त्या ठिकाणी करूनच हे अतिक्रमण त्या ठिकाणी काढून हे समोर बिल्डिंग एक शहराच्या वैभवामध्ये कशी भर पडेल हे सुद्धा आपण जे आपल्याला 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 त्या ठिकाणी करावं लागणार आहे. अतिशय चांगला देखणा कार्यक्रम इम्रानजी आपण या ठिकाणी शांभू आयोजित या ठिकाणी केला, त्याबद्दल मी मनापासून तुमचं सुद्धा कौतुक करतो, अभिनंदन करतो.